जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की, गो माता की, वंदे वंदे.
एकाच वेळी तब्बल 53 गोवंशांची सुटका, गोरक्षकांकडून पोलिसांचा सत्कार. मालेगाव तालुका पोलिसांनी केलेल्या धाडसी कारवाईतून तब्बल 53 गोवंशांचे जीव वाचवले. या कारवाईबद्दल गोरक्षक व नागरिकांनी पोलिसांवर कौतुकाचा वर्षाव केला असून आज मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गोरक्षकांनी प्रत्यक्ष भेट घेऊन पोलीस अधिकारी व जवानांचा सत्कार केलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या नेतृत्वाखालील पथकाने पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे, हवालदार प्रकाश बनकर आणि पोलीस कॉन्स्टेबल किरण राऊत यांनी चिखलहोळ शिवारात HR 67 V 3613 या टाटा कंटेनरला पकडले. कंटेनरमध्ये मालेगाव शहरात कत्तलीसाठी निर्दयतेने दाबून कोंबून आणण्यात येत असलेली 53 जनावरे पोलिसांना आढळून आली. यावेळी तात्काळ गुन्हा दाखल करून 20 लाख किमतीचा कंटेनर वाहन व 15 लाख किमतीची जनावरे असा एकूण 35 लाख मुद्देमाल जप्त करण्यात आला. सुटलेली जनावरे पुढील उपचार व संगोपनासाठी श्री गोशाळा पांजरपोळ संस्था दाभाडी मालेगाव शाखा येथे रवाना करण्यात आली. या प्रकरणी भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 325, महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा 1976 कलम 5, 5 अ, 9 तसेच प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम 1960 कलम 11 अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आलाय. एकाच वेळी एवढ्या मोठ्या प्रमाणात गोवंशांची सुटका झाल्याने गोरक्षकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी मच्छिंद्र शिर्के, विनोद निकम, संदीप भुसे, गोपा देवरे, गणेश बोरसे, किरण हिरे, योगेश देसले, पंकज हिरे, महेंद्र अहिरे, प्रवीण सूर्यवंशी, प्रल्हाद शेवाडे यांनी पोलीस ठाण्यात भेट देऊन प्रीतम चौधरी, तुषार भदाणे, प्रकाश बनकर, किरण राऊत यांचा सत्कार केला आणि अशा कारवायांनी आणखी अनेक गोवंशांचे प्राण वाचावेत अशी भावना व्यक्त केली. S9 TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.